नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. सोयाबीन आवकेचा हंगाम अवघ्या महिन्यावर येऊन ठेपलाय. सोयाबीन दर हमीभावाच्याही खाली आहेत. त्यामुळे मध्य प्रदेशमधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी मागील सात दिवसांपासून सोयाबीनला सहा हजार रुपये दर मिळावा यासाठी सोशल मीडियावर एक ट्रेंड चालवला आहे. किसान तू रहेगा मौन तो तेरी सुनेगा कोण अशी टॅगलाईन वापरून शेतकरी सोशल मीडियावर संताप व्यक्त करतायत. शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहून संयुक्त किसान मोर्चानं सुद्धा पुढाकार घेत मध्य प्रदेशमधील पाच हजार गावांमध्ये आंदोलन करण्याची भूमिका घेतली आहे. आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यात एक ते सात सप्टेंबर दरम्यान शेतकरी आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये दर मिळावा असं एक निवेदन देणार आहेत. निवेदन मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्यासाठी दिलं जाणार आहे आणि त्याची दखल घेतली नाहीच तर मात्र आठ आणि नऊ सप्टेंबर रोजी मध्य प्रदेशमधील शेतकरी संघटनांची बैठक घेऊन आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाणार आहे. त्यामुळं मध्य प्रदेशमध्ये सोयाबीन उत्पादक रस्त्यावर उतरण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. काही ठिकाणी सोयाबीन उत्पादकांनी मोर्चा आयोजित केल्याच्याही बातम्या माध्यमांमध्ये फिरू लागल्या आहेत. मध्य प्रदेशमधील धार, सिहोर, देवास, इंदोर, झाबुआ, मंदसौर, निमिच, राजगड, रतलाम, शाजापूर, उज्जैन आणि गुना जिल्ह्यात सोयाबीन उत्पादकाच्या आंदोलनानं जोर धरल्याचंही बोललं जात आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याच राज्यात सोयाबीन उत्पादकांच्या रोषाला सरकारला सामोरे जावं लागतंय. अलीकडेच बीड जिल्ह्यातील परळी येथील कृषी महोत्सवात सोयाबीन उत्पादकांना चांगला दर मिळावा यासाठी त्रिसूत्रीची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याची शेखी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी मिरवली होती. त्यामुळं चौहान यांच्या भूमिकेकडे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं विशेष लक्ष लागलेलं आहे. कारण आंदोलन अधिक तीव्र झालं तर मात्र सरकारची डोकेदुखी वाढू शकते. या आंदोलनाची धग महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यातही पोहोचू शकते. कारण मध्य प्रदेश खालोखाल सर्वाधिक सोयाबीनचं उत्पादन आपल्या महाराष्ट्रात प्रामुख्यानं विदर्भ आणि मराठवाड्यात घेतलं जातं. आकड्यातच सांगायचं झालं तर मध्य प्रदेशमध्ये बावन्न लाख हेक्टर तर महाराष्ट्रात पंचेचाळीस लाख हेक्टरवर सोयाबीनचं पीक घेतलं जातं. त्यामुळे मध्य प्रदेशच्या आंदोलनाची धग विदर्भ आणि मराठवाड्यातही पोहोचू शकते. कारण महाराष्ट्रातील शेतकरी पडलेल्या सोयाबीन दरामुळे हैराण झालेले आहेत. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लक्षात घेता सोयाबीनचे हमीभावाखालील दर महायुती सरकारच्या अंगलट येऊ शकतात. कारण निवडणुकीत इंगा दाखवून देऊ अशी शेतकऱ्यांमध्ये सार्वत्रिक भावना आहे. केंद्र सरकारनं सोयाबीनसाठी प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर केला आहे. पण सध्या महाराष्ट्रात मात्र सोयाबीनला सरासरी प्रति क्विंटल चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. म्हणजेच हमीभावापेक्षा सातशे ते आठशे रुपये दर कमी शेतकऱ्यांना मिळतोय. सोयाबीन बाजारात मागील वर्षापासून दराची पडझड सुरूच आहे. त्यामुळं केंद्र सरकारनं खाद्यतेल आयात शुल्क वाढवावं अशी मागणी शेतकरी करतायत. पण केंद्र सरकारनं आजवर मात्र या मागणीकडे कानाडोळाच केलेला आहे. त्यामुळं मध्य प्रदेशच्या सोयाबीन शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. दोन हजार सतराच्या मंदसौर आंदोलनासारखं आंदोलन पुन्हा एकदा मध्य प्रदेशमध्ये उभं राहील असं सुद्धा बोललं जात आहे. दोन हजार सतराचं आंदोलन नीट हाताळता न आल्यानं तत्कालीन मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान यांना दोन हजार अठराच्या मध्य प्रदेश निवडणुकीच्या वेळेस पराभवाला सामोरे जावं लागलं होतं. मध्य प्रदेश सरकारनं आंदोलक शेतकऱ्यांवर गोळ्या झाडल्यानं पाच शेतकरी आणि सहा नागरिकांना या आंदोलनात आपला जीव सुद्धा गमवावा लागला होता. त्यावेळेचे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आता केंद्रीय कृषी मंत्री आहेत, त्यामुळं त्यांची भूमिका काय असणार याकडेही शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शेतकरी तर सोयाबीनला दहा वर्षापूर्वी जो भाव होता तोच यंदाही मिळू लागलाय असं सांगतायत. केंद्र सरकार खाद्यतेल आयात करून शेतकऱ्यांना वेठीस धरतंय. सोयाबीनचा उत्पादन खर्चही त्यामधून वसूल होत नाही. दुसरीकडे मात्र उत्पादन खर्चात वाढ झाली आहे अशी सोयाबीन उत्पादकांची तक्रार आहे. कारण खत, कीटकनाशकं आणि औषधं, बियाणं यांचे भाव वाढलेले आहेत. मागच्या काही वर्षापासून केंद्र सरकारच्या या खाद्यतेल आयातीचा फटका सोयाबीन उत्पादकांना सुद्धा बसतोय. शेतकऱ्यांचा वाढता रोष बघता सरकारकडून खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केली जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे बाजारात सोयाबीन दरात सुधारणा होईल अशी सरकारला अपेक्षा आहे. पण हे झालं जर तरचं गणित. गेल्या हंगामात चार हजार सहाशे रुपयांचा हमीभाव सोयाबीनला होता, त्यात दोनशे ब्याण्णव रुपयांची वाढ करत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव सोयाबीनसाठी जाहीर करण्यात आला. पण केंद्र सरकारच्या आयात धोरणामुळं हमीभावही नव्या हंगामातील सोयाबीनला मिळणं अशक्य होऊन बसलंय. त्यामुळं शेतकऱ्यांची चिंता मात्र वाढली आहे. ही चिंता आता मोठ्या आंदोलनाचं स्वरूप घेईल अशी चिन्ह देशात, मध्य प्रदेशात आणि महाराष्ट्रात दिसू लागली आहेत. सोयाबीनला काय दर मिळावा आणि तुमच्या जवळच्या बाजारात सोयाबीनला किती दर सध्या मिळतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, तुमच्या सगळ्या कमेंट मी वाचतोय, फक्त प्रत्येक कमेंटला तिथं रिप्लाय देणं होत नाही. त्यामुळे तुम्हाला जे काही वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.